Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's kitchen. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मी आज छान अशी आज मिरचीची भजी बनवलेली आहे आणि भजी अशी भरून बनवलेली आहे. त्यासाठी मी बटाट्याची भाजी भरून अशी मिरची बनवलेली आहे, मिरचीची भजी बनवलेली आहे आणि त्याचीच मी आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर त्यासाठी मी बॉईल केलेले बटाटे 2 घेतलेले आहेत. मिरची लागणार आहे आपल्याला आणि बारीक चिरून अशी मी कोथिंबीर इथे वापरलेली आहे. तर अशा प्रकारच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. त्या फारशा अशा तिखट लागत नाही, साधारण अशा तिखट लागतात. आणि बटाटे मी आता छान असे मॅश करून घेतलेले आहे आणि चम्मचचाच मी वापर केलेला आहे इथे मॅश करण्यासाठी. तर आत्ता याच्यामध्ये आपल्याला एक चवीपुरतं असं थोडंसं किंचित असं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये ते फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी मी इथे तडका पॅन गॅसवर ठेवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये असं किंचितसं अर्धा चम्मच मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि राई जिरीची आपल्याला याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे. छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे, तर राई जिरीची फोडणी आपण द्यायची आहे याच्यामध्ये. छान असं तडका दिलेला आहे मी आणि किंचितशी अशी हळद टाकून घेतलेली आहे. त्याने भाजी आपली छान अशी दिसेल, भाजीला सुंदर असा कलर येईल आपल्या. तर तेलाचा आपण जी फोडणी दिलेली आहे ते तर मी आता भाजी बटाट्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चम्मचचा वापर करणार आहे मी, कारण तेल थोडं गरम आहे, त्यामुळे छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे बटाटे. तर त्याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली अशी कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. तर आता हातानेच मी आता छान असं मॅश करून घेतलेलं आहे. बटाटे घेत आहे. मिरचीच्या भजीसाठी आपल्याला अशा प्रकारे भाजी करून घ्यायची आहे. तर मिरच्या छान अशा स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत मी. त्याला असं एकच असं कट मारून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिरच्या जर तुम्हाला फारशा अशा तिखट वाटत असतील तर त्यातल्या बियाही तुम्ही काढू शकता, पण मी बिया काढून घेतलेल्या नाही आहेत, तसेच मी त्याच्यामध्ये भाजी भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मिरचीला असा एक असा कट मारून घ्यायचा आहे. आणि याही मिरच्या मी वापरलेल्या आहेत इथे भजीसाठी. याही मिरच्या फारशा अशा तिखट लागत नाही, छान अशी चव लागते ह्या मिरच्यांनाही, खूप छान लागतात अशा भजी. तर मिरच्यांनाही अशाच प्रकारे आपल्याला कट मारून घ्यायचं आहे, कट करून घ्यायचं आहे आपल्याला एक मिरचीला.
तर पाहू शकता भाजी तर आपली रेडी झालेलीच आहे स्टफिंगसाठी. तर पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेतलेली आहे भाजी. आणि आता आपल्याला मिरचीला जो आपण कट दिलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं थोडी थोडी भाजी अशी छान असं भरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही भाजी आहे ती मिरचीमध्ये अशी व्यवस्थित अशी भरून घ्यायची आहे. ही भजी अशी गरम गरम खायला खूप छानच लागते, अशी अप्रतिम अशी भजी लागते खायला. ती मिरची तर भरून झालेली आहे, तर बाकीच्या मिरच्याही आपण अशाच प्रकारे भरून घ्यायच्या आहेत. भाजी आपल्याला व्यवस्थित अशी भरून घ्यायची आहे मिरचीमध्ये. पाहू शकता अशा प्रकारे मिरच्या आपल्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. छान अशी भाजी आपण मिरचीमध्ये भरून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला अशा प्रकारे चण्याचं पीठ आपण ज्याप्रमाणे बटाट्याची भजी बनवतो तसाच प्रकारे आपल्याला पीठ बनवायचं आहे. आणि किंचित असं मीठ टाकून घेतलेलं आहे. ते मी खायचा सोडा वापरलेला नाही आहे. तुम्हाला जर वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. या मिरच्या आपल्याला अशा गोल्डन कलर येईपर्यंत, अशा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर इकडे आपला तेलही छान असं उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या मिरच्या टाकून घेऊया. छान असं मस्त असं अलटीपलटी करून असं गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत मिरच्या. गरमागरम मिरची खायला खूप खूपच मस्तच लागतात, एक नंबर भजी लागते खायला ही मिरचीची. तर पाहू शकता एक बाजू अशी छानशी अशी गोल्डन झालेली आहे, तर आपण पलटी करून घेतलेल्या आहेत मिरच्या. तळून तर झालेल्या आहेत, तर आता आपण टिश्यू पेपरवर मिरच्या काढून घेऊया. हा काय असं सुरेख असा कलर देखील आलेला आहे मिरचीच्या भजीला आपल्या. ह्या मिरच्या अशा फारशा तिखट लागत नाही, त्याच्यामुळे लहान मुलंही आराममध्ये या मिरचीची भजी अशी खाऊ शकतात. खूप अशी छान अशी चव लागते. तर बाकीच्या ज्या मिरच्या आहेत त्याही आपण व्यवस्थित अशा तळून घेऊया.
झाली आपली मिरचीची भजी छान अशी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. तर एक मिरची मी अशी तुम्हाला कट करून दाखवते. खूप छान अशा मिरच्या लागतात खायला, खूप खूपच छान लागतात. नक्कीच ट्राय करा आणि आवडली असेल रेसिपी तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.